नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक विनायक ठाकूर, कृषीतंत्र निकेतन देवगड या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, आज आपण बघूया अधिक उत्पन्न देणाऱ्या सुपारीच्या ज्या जाती आहोत ते आपण पाहणार आहोत. आणि त्याचबरोबर आपण आंतरपीक म्हणून जर मसाल्याचा आपण जर वापर घेतला, म्हणजे मसाल्या पिकांचा जर अभ्यास केला आणि जर लागवड केली तर आपल्याला 2 in 1 फायदा होऊ शकतो. बघा मित्रांनो, मागील सुपारी लागवड व्हिडिओ जर तुम्ही बघितला असेल तर तुमच्या लक्षात आलं असेल की तिथं आपण लागवडी संदर्भात रोग किंवा त्या संदर्भात सोडणी याविषयी संपूर्ण माहिती दिली होती, ती तुम्ही बघितली असेलच. पण जर ज्याने बघितली नसेल त्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक दिलेली आहे, ती जरूर बघा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. बघ, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सुपारीच्या जाती संदर्भात बघणार आहोत. बघा, सध्या मंगला, सुमंगला, श्रीवर्धनी, मोहितनगर, सागर डॉर्फ, शिरशी, बोना, कालिकत, मंगला म्हणजे श्रीमंगला म्हणून आहे की SS1 म्हणून आहे, विठ्ठल एक आहे, विठाई म्हणून आहे, हिरेहल्ली ही ठेंगू जात, अशा बऱ्याचशा जाती आपण मार्केटमध्ये बघतो किंवा त्या संदर्भात तुम्ही वाचलं असेल. तर आपण काय आज बघणार आहोत की तुम्हाला कुठल्या स्वरूपात लावायचं आहे, म्हणजे कशासाठी लावायचं आहे आणि कुठली जात, या संदर्भात आपण संपूर्ण हा व्हिडिओ बघूया. आता त्यामध्ये बघा, काही लोक मग विचारतात की कोणत्या जाती आपण लावाव्यात. तर बघा, विचार करा, व्यावसायिक म्हणून जर लावत असाल म्हणजे कमर्शियल बेसने जर तुम्ही लागवड करत असाल तर तुम्ही कुठल्या जाती लावायच्या. जर समजा तुम्हाला ॲग्रो टुरिझम म्हणून लावायचे असतील म्हणजे पर्यटनासाठी, तर तुम्ही कुठल्या जाती लावायच्या. जर ना फक्त शोभेसाठी किंवा बंगल्याची शोभा वाढवायची असेल तर कुठल्या जाती लावू शकतो आपण. दुसरं, आंतरपीक म्हणून जर लावायचं असेल म्हणजे नारळामध्ये किंवा इतर झाडांमध्ये, बागायती कुठल्याही पिकामध्ये जर तुम्हाला आंतरपीक म्हणून लावायचे असेल तर कुठल्या जाती लावू शकतो. विंड ब्रेक किंवा बॉर्डरने आपल्याला लावायचं असेल किंवा कुंपणाला लावायचं असेल तर कुठल्या, ह्या संदर्भात आपण असं आता पुढे चर्चा करूया. बघा, फक्त उत्पन्न देण्याच्या उद्देशाने जर तुम्ही विचार करत असाल आणि तुम्हाला लागवड करायची असेल तर तुम्ही सुमंगला ही उत्तम जात आहे. ही मोठी सुपारी आहे, आतमध्ये गराचं प्रमाण चांगलं आहे, मार्केटला चालणारी आहे. मोठी सुपारी असल्यामुळे मोठं त्याच्यात खांड पण मिळतं आपल्याला, महाराष्ट्रात सर्वत्र होणारी आहे. आणि त्याचप्रमाणे जर आणखी जर पाहिजे असतील तर मोहितनगर म्हणून आपण लावू शकतो, ही पण जास्त उत्पन्न देणारी उत्तम जात आहे. व्यावसायिकदृष्ट्या तुम्ही ही लावू शकताय. त्याचप्रमाणे ओल्या सुपारीसाठी जर तुम्हाला ओलायचं विकायचं असेल तर श्रीवर्धनी लावू शकता, ही पण कोकणासाठी उत्तम जात आहे. आणि सुमंगला, मोहितनगर, श्रीवर्धनी यांची लागवड तुम्ही कमर्शियल बेसने लागवड करू शकता. आता 2 नंबरला जर तुम्ही बघाल, ॲग्रो टुरिझम जर तुम्हाला करायचं असेल, पर्यटकांसाठी जर तुम्हाला ते आकर्षकता वाढवायची असेल तर तुम्ही सागर डॉप लावू शकताय. विठ्ठल म्हणून सुपारी आहे, विठ्ठल संशोधन केंद्राने विकसित केलेली उत्तम जात आहे, ही शोभेची सुपारी पण म्हटलं जातं हिला. दुसरी विठाई म्हणून आहे, म्हणजे जी एकदम जमिनीलगत म्हणजे 1-1.5 फुटापासून 2 फुटापासून सुद्धा लागते. कालिकत म्हणून एक आहे, बोना म्हणून आहे. ह्या जाती तुम्ही ॲग्रो टुरिझमला जर म्हणजे करायचं असेल किंवा आपल्या शोभा वाढवायची असेल तर ह्या जाती उत्तम आकर्षित दिसतात किंवा वर्षातून ते 2 सीझनला पण लागतात. जर फक्त शोभेसाठीच लावायचे असेल, म्हणजे कुठे कुंडीत लावायचं असेल किंवा जर कमी जागेत लावायचं असेल तर आणि किंवा बंगल्याच्या एखाद्या छोट्याशा पार्टमध्ये जागा कमी असल्यामुळे लावू शकतो, तर अशा ठिकाणी तुम्ही बोना लावू शकता. हिरेहल्ली ही ठेंगू व्हरायटी लावू शकता, तसंच विठाई पण लावू शकता. या जाती तुम्ही शोभेसाठी वापरू शकता. पुढचा मुद्दा जो आहे तो नारळामध्ये किंवा इतर बागायती पिकामध्ये जर तुम्हाला आंतरपीक म्हणून जर लावायचं असेल तर तुम्ही मंगला किंवा सुमंगला, SS1 यासारख्या जाती उत्तम तुम्हाला चालतात किंवा चांगलं होतं. कुंपणासाठी जर तुम्हाला विंडब्रेक म्हणून जर लावायचं असेल किंवा बागेच्या बॉर्डरला लावायची असेल, तशी शोभा वाढवायची असेल तर तुम्ही शिरशी किंवा गावठी अशा जातीही तुम्ही लावू शकता. सुपारीच्या लागवडीविषयी जर तुम्हाला माहिती पाहिजे असेल किंवा जर त्या संदर्भात अधिक जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओ तर दिलेले आहेच, पण जर तुम्ही या नंबरवर संपर्क करूनही तुम्ही किंवा तुम्ही व्हॉट्सअप नंबरला तुम्ही मेसेज टाकून तुम्हाला त्या संदर्भात माहिती घेऊ शकता किंवा प्रत्यक्ष रोपांची पाहणी करून जर समजा तुम्हाला खरेदी करायचं असेल तर तुम्ही आमच्या Shraddha Nursery येऊन भेट देऊन तुम्ही प्रत्यक्ष खात्री करा आणि तदनंतर बुकिंग करा किंवा आधीही बुकिंग करू शकता आणि तुमची जी व्हरायटी आहे ती तुम्ही फायनल करू शकता. मित्रांनो लक्षात घ्या, जूनमध्ये आपण लागवड करायला पाहिजे, कारण त्यावेळी वातावरण चांगलं असतं आणि लागवड योग्य वातावरण असल्यामुळे लागवड करणं उत्तम. म्हणून जूनमध्ये लागवड करायची असेल तर पुढच्या त्या महिन्यात त्याचं व्यवस्थापन केलं तरच तुम्ही जूनमध्ये योग्य लागवड करू शकता. जर जूनचं लागवड उशिरा होत असेल तर मग वाढीवर परिणाम होतो आणि म्हणून लागवड करताना तुम्हाला साधारण जूनमध्ये ही लागवड करणं गरजेचं आहे.
नमस्कार, माझं नाव अरुण ओगले, दाभोळे. ही जी सुपारी लागवड केलेली दिसते ती मंगला जातीची आहेत. साधारण ही 6-7 वर्षांची झाडं आहेत. त्याला साधारण 2 ते 3 किलो प्रति झाडाला सुपारी मिळते. सुकी सुपारी करून आम्ही विकतो.
साहेब मला सांगा, तुम्ही आता प्रत्येक झाडावर मिरी लागवड केली ना, मग कुठली व्हरायटी लावली वगैरे?
होय, आम्ही लोकलच केली आहे तयारी, लोकल.
लोकल म्हणजे तुम्ही पन्नूरच्या व्हरायटी कुठल्या वापरल्या नाही?
नाही नाही,
बुश मिरी हा संकल्पना घेतली का?
अजून नाही, पाणी नाही सुरू.
मंगलाचं ॲव्हरेज किती मिळतं तुम्हाला?
मंगलाचं प्रति झाडाला साधारण 2-2.5 किलो आत्ता मिळते. लहान आहेत अजून झाडं, पण ती 4 ते 7 वर्ष झाली त्यांना.
बरोबर. आता यांचं वय किती आहे म्हटलं? 7 वर्ष झाले. आणि साहेब मला सांगा, एका घडाची वजन किती येतं किंवा वर्षाला किती किलो मिळतात वगैरे?
एका झाडाला साधारण 1 किलो साधारण मिळते, एक घड चांगला असेल तर.
1 किलोच्या आसपास सुकी सुपारी मिळते.
होय, सुकी सुपारी.
बरं, दुसरी गोष्ट की तुम्हाला एकूण या मंगलाला घड किती येतात?
वर्षातून 3-4 घड येतात पाठोपाठ असे.
हां, आता साधारण उन्हाळी सुपारीला ओल्या सुपारी मागणी जास्त असते, उन्हाळी असतात का?
पावसाळ्यात हो, तेव्हा उन्हाळी नाही, उन्हाळी मिळत नाही, मिळत नाही.
मिळत नाही. ओके ओके ओके, ठीक आहे. आता मला सांगा, साधारण एका सुपारीचं वजन किती असतं? ओल्या बेड्याचं वगैरे काढलं होतं का?
तसं वजन काढलेलं नाही अजून, नाही.
काढलं नाही. मग याच्यात आंतरपिकं आणखी काय घेतली? लवंग वगैरे दिसतंयच तुमचं,
अजून लवंग आहे, त्याच्यानंतर केळी लावली आहेत.
केळी लावल्यात. हां बरोबर, चांगल्या गोष्ट आहे. आता मला सांगा की साधारण तुमच्या इकडून क्षेत्र किती आहे आणि एकूण झाडं किती आहेत?
एक क्षेत्र साधारण 20 गुंठ्याचा आहे साधारण हा संबंध हा दिसतोय, हा एवढा तुकडा आहे.
हां हां हां
याच्यात 300 आम्ही झाडं लावली ती आत्ता.
म्हणजे मॉर्टॅलिटी काही झाली नाही?
नाही.
नाही, मग सगळ्या जिवंत आहेत, 300 झाडं 300 आहेत.
आहेत आहेत आहेत. होय. आणि सगळ्यांना ठिबक केलेलं आहे, स्प्रिंकलर सोडलेलं आहे, त्यातूनच खताचं वगैरे नियोजन केलेलं आहे सगळं.
ओके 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 ठीक आहे. हां हां नाही नाही, यूट्यूबच्या माध्यमातून आम्ही लोकांपर्यंत का दाखवू, एक आदर्श शेतकरी आहात तुम्ही. देवगडसारख्या ठिकाणी तुम्ही बऱ्यापैकी बाग उडवली रस्त्याने, बरं वाटलं.
होय.
मित्रांनो, सुपारी जर लागवड तुम्हाला करायची असेल तर 65 ते 70% आर्द्रता आणि प्रति झाडाला 10 लिटर पाणी, अर्ध सावली म्हणजे नारळाच्या जर किंवा इतर बागायती झाडांच्या जर सावलीत तुम्ही ठेवत असाल तर लागवड करत असाल तर अर्ध सावली असेल तर महाराष्ट्रात कोणत्याही भागात तुम्ही लागवड करू शकताय. हमखास मार्केट व टिकण्याचा कालावधी 2 वर्ष, म्हणजे त्याला सुपारीला शेल्फ लाईफ 2 वर्षापर्यंत तुम्ही टिकवू शकताय, त्यामुळे कधीही विक्री करू शकताय. अशी सुपारी तुम्ही बऱ्याच भागात आम्ही जे जे प्रयोग केले त्यानुसार जर असं बघतो की महाराष्ट्रात, मध्य महाराष्ट्र, विदर्भ कुठेही तुम्ही लागवड करू शकताय. त्याचप्रमाणे सुपारी हे नारळामध्ये आंतरपीक म्हणून घेऊ शकतो किंवा स्वतंत्र जर तुम्ही लागवड करत असाल तर सुपारीमध्ये आंतरपीक म्हणून वेलवर्गीय काळी मिरी किंवा बुश मिरी, ज्याला बुश पेपर आपण म्हणतो, तसेच जायफळ, लवंग, केळी यासारख्या बऱ्याचशा मसाले पिकं किंवा केळीवर्गीय पिकांची तुम्ही लागवड करू शकताय. आणि जर सुपारी लागवडी संदर्भात आपल्याला खात्री पटवायची असेल तर तुम्ही 5 झाडं लावून बघा. आम्ही महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी लागवड केली तर उत्तम रिझल्ट मिळतोय. त्यामुळे तुम्ही 5 झाडं लावून जर तुम्हाला नंतर व्यावसायिक म्हणून तुम्हाला वाटलं की उत्तम रिझल्ट येतात तर व्यावसायिक म्हणून लागवड करा. जर तुम्हाला अधिक माहिती या संदर्भात सुपारी लागवड संदर्भात पाहिजे तर या नंबरवरही तुम्ही संपर्क करा किंवा या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप मेसेजही करू शकता, जेणेकरून तुम्हाला व्हॉट्सअपला डिटेल पाठवता येईल. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि डिस्क्रिप्शन पहा, म्हणजे तुम्हाला त्याची अधिक माहिती मिळेल. धन्यवाद.